महाराष्ट्र राज्य महसूल प्रशासनाच्या वतीने महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांना लाभधारकांना रेती ही अल्पदरात दरात व घरकुल देण्यात यावी यासाठी शासकीय डेपोची उभारणी केली असून डेपोमधून सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभार्थ्यांना न मिळता ती रेती आंध्रा तेलंगणा कर्नाटक सोलापूर लातूर या ठिकाणी जात असून ऑनलाईनच्या नावाखाली जिरो मध्ये चालवत आहेत झिरो म्हणजे ब्लॅक मध्ये याकडे महसूल प्रशासनाने दुर्लक्ष केले असून सर्वसामान्य नागरिकात या डेपो चालकावरती कारवाई करण्याची मागणी होत आहे यावरती खासदार अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की असाच प्रकार घडत असेल तर निश्चितपणाने कारवाई केली पाहिजे याची संपूर्ण माहिती घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांना रेती डेपो चालकांवरती कडक कारवाई करण्याच्या सूचना देईन आम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ आणि अशा प्रकारचे गैरप्रकारचे होत असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना सांगून त्याला प्रतिबंध केला पाहिजे आणि ही उपलब्ध झाली पाहिजे शासनाचा महसूलसुद्धा बुडून नाही हे महत्त्वाची बाब आहे आणि सर्वसामान्यांना योग्य भावामध्ये दे भीती मिळाली पाहिजे जर ती इतर राज्यात जाऊन वारेमा पैसे कमवण्याचं काम जर कोणी करत असेल आणि बेकायदेशीरपणे जर कोणी असा दुरुपयोग करत असेल तर त्याच्यावर कारवाई निश्चित केली पाहिजे